आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
या बातमीचे प्रायोजक आहेत ज्ञानदा ॲग्रो मटेरियल, शेतकऱ्यांच्या विश्वासाचं एकमेव ठिकाण. सर्व प्रकारचे बी बियाणे, कीटकनाशके, जैविक औषधे, रासायनिक खते यांचे अधिकृत विक्रेता. हर्सुलमधील सुप्रसिद्ध व्यापारी आनंद मगर यांच्या ज्ञानदा ॲग्रो मटेरियलमध्ये भात बियाणे, भुईमुंग बियाणे व सर्व प्रकारचे भाजीपाला बियाणे योग्य दरात मिळतील. आमचा पत्ता हर्सुल, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. आमचा मोबाईल क्रमांक 7498668268. तसेच आमच्याकडे मालवाहू गाडी Bolero pickup, Mahindra Scorpio, Omni van भाड्याने मिळेल. आमचा संपर्क 7498668268. Dnyanada tours and travels, Harsul, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक.
राजीव गांधी विद्यालयात हळदी कुंकू व माता पालक मेळावा संपन्न. ही बातमी सविस्तरपणे बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathi चे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून बेल वाजवा आणि रहा अपडेट. अनुराधाताई नागवडे प्रतिष्ठानाच्या वतीने चिकलठाणवाडी, कनसेवाडी परिसरातील माता भगिनींसाठी हळदी कुंकू समारंभ व माता पालक मेळावा राजीव गांधी विद्यालयात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी उपस्थित राहून माता भगिनींना मार्गदर्शन अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या संचालिका अनुराधाताई राजेंद्रदादा नागवडे यांनी केले. तसेच या कार्यक्रमासाठी संस्थेचे निरीक्षक बी. के. लगड, सहकार महर्षी शिवाजीराव नागवडे, कारखान्याच्या संचालिका मेघाताई औटी, भाऊसाहेब नेटके, संगीताताई नेटके, मीनाक्षीताई नेटके, आशाताई शेळके, सुंदरबाई चिकलठाणे, मंदा गुंजाळ, विजया चिकलठाणे, सोनाली जामदार, जयश्री ढवण, भापकर मॅडम, नंदाताई नेटके, शीतल धांडे व सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी चेअरमन, वार्ड चेअरमन, संचालक तसेच चिकलठाणवाडी, कनसेवाडी, पवारवाडी परिसरातील माता भगिनी या सर्वांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक शरद उंडे, दिलीप देवीकर, अहमदनगर जिल्हा माध्यमिक शिक्षक सोसायटीचे चेअरमन दिलीपराव काटे, मधुकर नागवडे, दत्तात्रय शिंदे, अमोल विटनोर, लालासाहेब नागवडे, जयराम धांडे, उपाध्यक्ष शिक्षकेतर संघ प्रदीप पवळ आदींनी विशेष परिश्रम घेतले. जिल्हा प्रतिनिधी जयराम धांडे, Jee News Marathi.